टेक्निओ पब्लिकेशन कंपनीच्या पुस्तकाची अनधिकृतपणे झेरॉक्स कॉपी काढत पुस्तकं तयार करून विक्री केल्याचा प्रकार उघड झालाय. या प्रकरणी ahmednagar शहरातील वाडिया पार्क येथील श्रीराम झेरॉक्स सेंटरच्या देवराम गोरे याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. टेक्निओ पब्लिकेशन कंपनीचे आनंद लुणावत यांनी याबाबत फिर्याद दिली. त्यानुसार संबंधित कारवाई करण्यात आली. ahmednagar शहरातील वाडिया पार्क परिसरातील श्रीराम झेरॉक्स दुकानातून टेक्निओ पब्लिकेशन कंपनीच्या पुस्तकांच्या झेरॉक्स कॉपीची विक्री होत असल्याची माहिती आनंद लुणावत यांना मिळाली होती. याबाबत कारवाई करण्यासाठी त्यांनी पोलिसांना पत्रही दिलं होतं. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने लुणावत यांच्यासह संबंधित श्रीराम झेरॉक्स दुकानावर कारवाई केली असता तेथे देवराम गोरे हा टेक्निओ पब्लिकेशन कंपनीच्या पुस्तकांची अनधिकृतपणे संगणकाचा वापर करत झेरॉक्स मशीनवर कॉपी काढून त्याची हुबेहूब कंपनीच्या पुस्तकाप्रमाणे पुस्तक तयार करत विक्री करत असताना आढळून आला. त्याच्या दुकानातून 1170 रुपयांची पुस्तकं आणि 5000चा CPU असा 6170 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.